आणि म्हणून दोन्ही पवार असतील त्यांच्या विरोधात मी पूर्णपणे निव्वळ त्यांना विरोध आणि हुकुमशाहीला झुंडीशाहीला विरोध, नाव महत्त्वाचं नाही त्यांचं, त्यांची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती मोडून काढण्यासाठी मग ते कोणाचे नाव आडनावाचे असो, मी ही निवडणूक लढतोय आणि लोकांना आव्हान करतोय की अशी संधी परत नाही. या MAHARASHTRA मध्ये मतदारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या दाखवून द्यावं की आम्ही सत्याबरोबर आहोत. जनशक्ती ही धनशक्तीपेक्षा आणि प्रस्थापितांपेक्षा लोकशाहीमध्ये मोठी आहे हे दाखवण्याची एक नामी संधी आहे. जनतेने आणि मतदारांनी ते करावं. वैयक्तिक राब लोक कुठची पार्टी बिर्टी याच्या पलीकडे जाऊन आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान करावं आणि याच्यात आपण सहभाग करावा. माझ्याकडे काय मोठी संघटना नाही, काय नाही, काय नाही. त्यामुळे त्या त्या गावातल्या तरुण सहकाऱ्यांनी एकत्र येऊन माझं परिचयपत्र असेल, माझं चिन्ह असेल आणि लोकांना बाहेर काढून मतदान करून घेणे हे पवित्र लोकशाहीतलं काम धर्मयुद्ध म्हणून तरुण सहकाऱ्यांनी गावा गावातल्या सर्व पक्षीय लोकांनी करावं. मी कुठच्या एका पक्षाला बोलत नाही, कारण मला फोन येणारे सगळ्या पक्षाचे लोक आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसचे आहेत, भाजपचे आहेत. काही भाजपची काही मंडळी अशी म्हणायला लागली की या अजित पवारांना घेतलं कशाला. मला एक तरुण पोरगा आहे, तालुका लेवलला मोठं काम करणारा पोरगा, त्यांनी सांगितलं बापू ज्या दिवशी अजित पवारांना घेतलं ना त्या दिवशीच आमचं मन नाराज झालं. आम्ही दहा दहा वीस वीस तीस तीस वर्ष काम करतोय, कशासाठी यांना घेतलं, हे आमच्या समजण्याच्या पलीकडे आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की इतर निवडणुकीला आम्ही भाजप म्हणजे भाजप, आम्ही कॅडरचे लोक आहोत, पण इथे पवारांना विरोध करण्यासाठी कॅडर सोडून आम्ही तुम्हाला मतदान करू, तुम्ही हटू नका पाठीमागे, अशा प्रकारची भूमिका भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील घेतली आहे. त्याच्या पुढचंही गणित मी सांगतो. उद्या आता खडकवासलामध्ये जर अजित पवारांचं घड्याळ चालवण्याचा प्रयत्न भाजपाने केला तर पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये विधानसभा आणि त्याच्यानंतर नगरसेवक कॉर्पोरेशन आहे. मग जर घडीची जर घड्याळाची सवय लोकांनी लावली, अजित पवारांना एकदा ग्रीप मिळाल्यावर ते शिवसेनेलाही मारायला निघाले आणि भाजपलाही मारायला निघाले, ते कधीच कोणाचे होऊ शकत नाही. आणि म्हणून बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं असं की बापू जर घड्याळ आम्ही आत्ता चालवलं तर दहा दहा वर्षाची आमची मेहनत वाया जाईल अशी परिस्थिती आहे. नेत्यांनी काही करो, गुप्त मतदान आहे, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू आणि धर्माचं आम्ही काम करू, असं सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी मला सांगितलेलं.
बापू, शेवटचा प्रश्न असा.